आपल्या वर्ल्ड कपची फायनल सुद्धा गुजरातला नेली. आता काही जण म्हणतात तिकडे नेले म्हणून हरले, माझं काय म्हणणं नाहीये. म्हणजे एका दिवसाच्या मॅचमध्ये जेवढी आर्थिक उलाढाल झाली, म्हणून काही जण भारत हारताना सुद्धा हसतानाचे फोटो आपण व्हिडिओवरती टीव्हीवर पाहिले. कोण मी नाही बनत, आपण सगळ्यांनी पाहिले. नाही, मी नाही बोलत. अगदी सुषमाताईच्या भाषेमध्ये बोलायचं, राजे हो, मी बोललो का? मी अजिबात बोललेलो नाही. पत्रकारांनी नोंद घ्यावी, तर मी अजिबात बोललेलो नाही. हे टीव्हीवाल्यांनी दाखवली ते मी सांगतोय, कारण त्यांना भारत, आपला हिंदुस्तान जिंकेल की हारेल ह्याच्याशी देणं घेणं नव्हतं. किती जमले पैसे, कारण तो सगळा जो काही कारभार झाला, ती जी काही सगळी उलाढाल असेल होते, जी मुंबईला झाली असती, महाराष्ट्राला त्याचा फायदा मिळाला असता, तो हे गुजरातला घेऊन गेले. असे हे नतद्रष्ट. फॉक्सकॉन नेला, सगळं नेलं. म्हणून ह्या सगळ्या घरांना, ह्या सगळे जे माझे मुंबईसाठी लढणारे जे आहेत, पोलीस आहेत, सरकारी कर्मचारी सगळे आहेत, त्यांना तर घरं द्या. आणि गुजरातला पळवलेलं जे आर्थिक केंद्र आहे, तसं दुसरं आर्थिक केंद्र मला माझ्या धारावीमध्ये पाहिजे. या धारावीचा प्लान पाहिजे ना तुम्हाला? हा माझ्या धारावीचा प्लान आहे. जे आर्थिक केंद्र इकडे होणार होतं, ती जमीन घातली बुलेट ट्रेनच्या घशात, ती सुद्धा जाणार गुजरातला. मग काय मुंबईसाठी, मुंबईत राहिलं काय? म्हणजे मुंबईचा पूर्ण चोथा करून टाकायचा, नासून टाकायची, पुन्हा मुंबईची बदनामी करायची. कोरोना काळामध्ये भ्रष्टाचार, मग हा जगातला सगळ्यात मोठा TDR भ्रष्टाचार आहे. जे आज संजय राऊत बोललेत, हा जगातला सगळ्यात मोठा TDR घोटाळा आहे. तुम्ही आमची चौकशी करण्यापुरती पहिल्या आधी तुमचं सुटले ना पायजमा सुटलाय तो पहिला वर घ्या, तो पहिला वर घ्या. मागे आम्ही हा असा मोर्चा काढला होता, आदित्यने नेतृत्व केलं होतं, सगळे तुम्ही होतात. महापालिकेत केवळ 1.5 वर्षात केलेले घोटाळे त्यावेळेला आपण बाहेर काढले होते. कुठे चौकशी? रस्त्याचा घोटाळा, स्ट्रीट फर्निचर घोटाळा, यांनी तुम्ही कुठले ते मशीन त्याचे घोटाळे, सगळे घोटाळे घोटाळे.
सेबी समोर आहे.
हो आहे ना तो बरोबर, हे सेबी समोरच आहे, पण सेबीमध्ये सुद्धा त्यांची काही माणसं असू शकतात, त्यांनी चौकशी केली पाहिजे. हा योगायोग आहे की सेबी समोर हा मोर्चा निघालाय. तर हा मला वाटतं की समजने वालों को इशारा काफी है. हा इशारा मोर्चा आहे. हे बघा, अजून ते शेवटचं टोकच मला दिसत नाहीये, अगदी दूरपर्यंत पोचलेलं आहे. हा आवाज दिल्लीपर्यंत पोचला पाहिजे, हा आवाज अहमदाबादपर्यंत पोचला पाहिजे.